म्हणजे एक मोठं आव्हान मग नक्कीच सरकार पुढे उभं राहील आणि त्यामुळे वेळीच योग्य पद्धतीने पावलं पुढे टाकणं गरजेचं आहे. मी omrajan कडे येते आणि त्यांना मला असं विचारायचं आहे की आत्ताची जी परिस्थिती आहे की पावसाने धुडगूस घातलेला आहे शेतामध्ये, घरांमध्ये, आणि अशा परिस्थितीमध्ये आज ABP Majhaच्या माध्यमातून शेतकऱ्याला आधार देणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल आणि त्याचबरोबर राज्य सरकारला तुम्ही काय आवाहन कराल ज्याच्या माध्यमातून ही सगळी परिस्थिती निस्तरायला मदत होईल?
कसं आहे, शेवटी आलेल्या प्रत्येक परिस्थितीला तोंड देणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य असतंय. ती परिस्थिती किती का वाईट असेना.
हम्म.
आणि मला वाटतंय शेतकऱ्या इतका सोशिक माणूस तर या जगाच्या पाठीवर कोणीही नाही. निश्चितपणे शेतकरी ह्याही संकटावर मात करेल, पुढे जाईल. आणि मला वाटतंय असे टोकाचा विचार शेतकरी कुठला करणार नाही, कारण जशी दिवस असते तसं रात्र पण येते, रात्र झाल्याच्या नंतर परत दिवस असतोच.
हम्म.
त्याच्यामुळं निश्चित शेतकरी ह्याच्यावर मात करेल. शेतकऱ्याला तर निश्चित आधार देणं गरजेचं आहे, त्याला त्या ठिकाणी ताकद देणं गरजेचं आहे. पण सरकारला माझी मात विनंती आहे की आपण नाही त्या गोष्टीवर, नाही त्या बाबतीत सरकारचे कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी खर्च होत असतात. आता जी तुपकरांनी विषय मांडला तोच मी सांगतो की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस ह्या कालखंडामध्ये पीक विमा कंपन्यांनी जवळपास सत्याऐंशी हजार कोटीचा नफा कमवलाय. मला सांगा, जितका प्रीमियम राज्य सरकार, केंद्र सरकार आणि शेतकऱ्याचा हिस्सा मिळून त्या कंपन्याला मिळतोय आणि कंपन्या त्याच्या बदल्यात जो क्लेम त्या ठिकाणी पीक विमा जो त्या ठिकाणी शेतकऱ्याला देतात, ह्याचा फरक जर काढला तर निव्वळ नफा ह्या कंपन्यांचा सत्याऐंशी हजार कोटी रुपये आहे. तो फक्त एकट्या महाराष्ट्राचा आहे आणि तोही फक्त दोन हजार सतरा ते चोवीस मधला आहे.
हम्म.
मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पीक विमा कंपन्या नफा कमवत असतील तर आज जो शेतकरी जगण्यासाठी मोहताज आहे, ज्या शेतकऱ्याला एक एक पैशाची आवश्यकता आहे, त्या निधीची नितांत आवश्यकता ज्या शेतकऱ्याला आहे, त्या शेतकऱ्यासाठी मला वाटतंय सरकारनं तिजोरी आता उघडी करणं गरजेचं आहे.
हम्म.
भले कर्ज काढायची वेळ आली तरी कर्ज काढावं, पण शेतकऱ्याला भरीव स्वरूपात आणि मोकळ्या हातानं सरकारनं मदत करायची भूमिका ह्यावेळेस घेणं ही नितांत गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
कधी नव्हे भूतो न भविष्यती अशा पद्धतीची प्रचंड हानी शेतकऱ्याची शेताची झाली आहे, त्याच्या घराची झाली आहे.
हम्म.
आणि तुम्हाला सांगतो, ही जमीन जर त्याला पुन्हा पहिल्यासारखी कसण्यासाठी जर आणायची म्हणलं तर कित्येक लाखो रुपये जरी खर्च केले तर त्या शेतकऱ्याची जमीन तशा पद्धतीने येणार नाही. म्हणून सरकार म्हणून, पालक म्हणून ह्या जगाच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी सरकारनं आता स्वतःची तिजोरी रिकामी करावी.
बरोबर आहे नक्कीच. आणि आपण अशी अपेक्षा करूया की सरकार अशा पद्धतीने नक्कीच मदतीला धावून येईल शेतकऱ्यांच्या, कारण शेवटी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं पोट भरण्याचं काम हा बळीराजा करतोय आणि त्याची मदत करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. धन्यवाद आज तुम्ही इथे आलात आणि त्याचबरोबर ही चर्चा केली त्याबद्दल.